त्या कबीरा समान नाही. क्रांतीचा अग्निसागर त्या ज्योतिबा समान नाही. आणि ज्ञानाचा ज्ञान सागर माझ्या भीमा समान नाही. म्हणूनच काय म्हणायचं आहे, ज्ञानाचा ज्ञान सागर भीमा समान नाही.
ज्ञानाचा ज्ञान सागर माझ्या भीमा समान नाही.
ऐका, शब्दा शब्दाकडे लक्ष असू द्या. वाघमारे साहेब, सोनूजी, हॅलो, तिथं काय बच्चन द्यायला लागले, इकडे बघा ना जरा. ऐका, करुणा सुगंध मिळतो बुद्धास वंदिताना, काव्याचा दीप जळतो कबीरास वंदिताना. करुणा सुगंध मिळतो बुद्धास वंदिताना, काव्याचा दीप जळतो कबीरास वंदिताना. क्रांतीचा जोश कळतो ज्योतिबास वंदिताना, आणि हा अंधार दूर पळतो मी माझ्या भीमास वंदिताना.
अंधार दूर पळतो भीमास वंदिताना.
म्हणूनच काय म्हणायचं आहे, कोणी म्हणतो या भारताच्या इतिहासात भीम आहे, कोणी म्हणतो, कोणी म्हणतो, अरे कोणी म्हणतो या भारताच्या इतिहासात भीम आहे, तर कोणी म्हणतो नवयुगाच्या विकासात भीम आहे. सोनूजी, कोणी म्हणतो या भारताच्या इतिहासात भीम आहे, तर कोणी म्हणतो नवयुगाच्या विकासात भीम आहे. पण सत्यता ही सांगते मी, या कोट्यावधी जीवांच्या या हृदयाच्या स्पंदनातील श्वासात भीम आहे.
हृदयाच्या स्पंदनातील
श्वासात भीम आहे.
श्वासात भीम आहे.
आमच्या सरांचं म्हणणं आहे शेर हा वन्समोर झाला पाहिजे. तेव्हा सरांनी नाव काय सांगितलं नाही, संजय खटके सरांकडनं शंभर रुपयाची भेट आली, धन्यवाद. त्यांचं म्हणणं आहे वन्स मोर झालं पाहिजे. कोणी म्हणतो या भारताच्या इतिहासात भीम आहे, तर कोणी म्हणतो नवयुगाच्या विकासात भीम आहे. कपिल सर वाघमारे, पैसे निघतात की काढावं लागेल? नाही दिलं तर बरं होते, निघतं नाही. कोणी म्हणतो या भारताच्या इतिहासात भीम आहे, ज्ञानेश्वर तूप साखरे राजू सबे यांच्याकडनं दोनशे रुपयाची भेट आली, धन्यवाद. आणि आमच्या सरांचं, खटके साहेबांचं म्हणणं आहे वन्समोर झाला पाहिजे, नक्कीच होईल. कोणी म्हणतो या भारताच्या इतिहासात भीम आहे, खटके साहेब, कोणी म्हणतो या भारताच्या इतिहासात भीम आहे, हा शेर माझे गुरु विष्णू शिंदे यांचा आहे. कोणी म्हणतो या भारताच्या इतिहासात भीम आहे, तर कोणी म्हणतो नवयुगाच्या विकासात भीम आहे. पण सत्यता ही सांगते मी या कोट्यावधी जीवांच्या या हृदयाच्या स्पंदनातील अहो श्वासात भीम आहे.
हृदयाच्या स्पंदनातील श्वासात भीम आहे.
माय मावल्यानो, शेर झाला, पैसे नाही दिले तरी चालतील, कारण या ठिकाणी फार मोठे मोठे कार्यकर्ते आहेत, ते देतील, तुम्हाला यायची काही गरज नाही. पण कमीत कमी टाळ्या तरी वाजवा. आपण मड जगायला नाही आलोय, आज संविधान गौरव दिन आहे. त्यामुळे शेर झालं की नक्की टाळ्या वाजल्या पाहिजे, बरोबर? शांत बसू नका, एनर्जी येते टाळ्या वाजल्याने, थंडी गायब होते. ऐका, म्हणूनच काय म्हणायचं आहे, यीशु के बाइबल पर क्रिश्चियन चलता है. गोदरे साहेब, यीशु के बाइबल पर क्रिश्चियन चलता है, वेदों और पुराणों पर ब्राह्मण चलता है. ऐका, शब्दा शब्दाकडे लक्ष असू द्या. यीशु के बाइबल पर क्रिश्चियन चलता है, वेदों और पुराणों पर ब्राह्मण चलता है, वो अल्लाह के कुरान पर मुसलमान चलता है, मगर मेरे भीम के संविधान पर ये पूरा भारत चलता है.
भीम के संविधान पर पूरा भारत चलता है.
म्हणूनच काय म्हणायचं आहे, भीमा केला उद्धार. भीमा केला उद्धार, भीमा केला उद्धार तुला वंदन
उद्धार तुला वंदन त्रिवार, उद्धार तुला वंदन त्रिवार.
तू दिली आम्हा पिंपळाची छाया, दिली आम्हा पिंपळाची छाया. शरण बुद्धासमी, शरण धम्मासमी, शरण बुद्धासमी, शरण धम्मासमी, शरण संघासमी भीमराया.
भीमराया.
ऐका, लक्ष असू द्या. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी युवा अध्यक्ष पन्हाळीकर कपिलजी वाघमारे, कपिल राज वाघमारे यांच्याकडनं सुद्धा दोनशे रुपयाची भेट आली, धन्यवाद. त्याचप्रमाणे आमचे जे के जोंधळे सर यांच्याकडनं सुद्धा नाही यायला लागले तो शंभर रुपयाची भेट आली, धन्यवाद. भीमा केला उद्धार तुला वंदन आम्हा पिंपळाची छाया. ऐका, क्या बात है. रोहन वाघमारे यांच्याकडनं दोनशे रुपयाची भेट आली, धन्यवाद. भीमा केला उद्धार तुला वंदन
केला उद्धार तुला वंदन त्रिवार, केला उद्धार त्रिवार.
दिली आम्हा पिंपळाची छाया, तू दिली आम्हा पिंपळाची छाया. शरण बुद्धासमी. राहुल डोंगरे हैदराबाद यांच्याकडनं शंभर रुपये, धन्यवाद. भीमा केला उद्धार तुला वंदन तू दिली आम्हा पिंपळाची छाया, तू दिली आम्हा पिंपळाची छाया. शरण बुद्धासमी, शरण धम्मासमी, शरण बुद्धासमी, शरण धम्मासमी, शरण संघासमी.